हां हां.
ते नवीन आता निघाले की.
पावसात कसं होतंय, पाऊस लेट लांबतो, दिवाळीकडे पाऊस लांबला म्हणजे ते कुजून जाते परत.
होय. नवीन घास निघाले मकायचं, त्या ट्रेमध्ये ठेवायचं,
ते आता ते काढले
ते
त्या लाद्या होत्या, ते पण
ते.
हा ते भारी.
चांगलं आहे तर.
ते किचकट काम, खर्चिक नाही, किचकट काम.
त्याला ते खर्चिक आहे. नाही, खर्चिक नाही, किचकट म्हणजे त्याला जास्त काम करायला लागतं.
अरे, त्याच्यावर मॅन पॉवर आणि वेळ जातो भरपूर.
ते पूर्णार
मॅन पॉवर मिळत नाही ना.
हा, एक लादी एकच खाणार, ते
मॅन पॉवर.
हो,
हां हां.
आपल्या जनावर खाणार एक.
ते खुराकाऐवजी ते टाकायचं म्हणजे थोडा तुमचा खुराकाचा खर्च बचत होती तेवढी.
हं. हां.
बचत होती खुराकाची.
पौष्टिक चारा मिळतो.
त्याला आता पेंड किंवा खुराक काय बाकीचा काय?
खुराक असते की गोळ इंद्रायणीचं खाद्य असतं हिंदुस्थानचं आणि सरकी पेंड.
हां हां हां. सरकी पेंड.
हिंदुस्थानचं काय असतं की कारण 40-50 पोती महिन्याला लागते.
आता मग किती लागतात?
40-50 पोती महिन्याला
पण 40 पोती लागते तर महिना 40-45 पोती आणि 20 पोती सरकी लागते, 15-20 पोती.
महिना 40 45.
जनावरं किती आहेत? 50 टोटल.
42-43 असतील.
म्हणजे ढोबळ मानानं महिन्याला पेंड, सरकी आणि ते मिळून एक दोन पोतं, सव्वा दोन पोतं जाते म्हणा.
दूध म्हणजे दुधावर
सरासरी दोन पोतं जाते मला.
दोन पोतं जाते.
दीड पोतं तर, दीड दीड दोन
दीड तर
आता
पोतं जाते.
फिक्स जाणार.
हे कॉन्स्टंट दूध किती चालू राहतं?
कॉन्स्टंट सरासरी तर ॲव्हरेज उन्हाळ्यात आता इथनं पुढं जरा कमी राहते जरा.
ॲव्हरेज कमी कमी राहणार.
आणि
सीझन बाय सीझन, मग ह्याला सीझन असला आपला विणीला चांगला सीझन असला का आपण वगैरे चांगली व्यवस्थित झाली वेळेत तर मग राहते चांगलं व्यवस्थित.
तरी अंदाजे ॲव्हरेज किती राहते ते?
ॲव्हरेजली सरासरी 80-90, 100च्या दरम्यान, 80-90च्या दरम्यान राहते सरासरी.
80 90.
सकसलाच.
तर म्हशीच आहेत नुसत्या?
सकस.
सकस
हा,
म्हशीच नुसत्या?
नाही, गाई पण.
म्हशी गाई पण आहेत ना.
गाय गाय देशी?
गाई म्हशी दोन्ही मी हो, देशी नाही,
देशी का होस्टन?
नाही, गाय जर्सी.
देशी नाहीत, याच्या होस्टेल आहेत,
देशीचं काय भरपूर आहे.
जर्शी, जर्शी, जर्शी का होस्टन?
होस्टेल आहेत, जर्सी नाही, होस्टेल आहेत.
होस्टन.
आणि त्याचं कसं होतं, आपल्या गिर गिर क्रॉस पण केलेलं आहे आपण, त्यामुळे ते फॅटला वगैरे चांगलं पडते जरा.
हो हो. चालेल, गिरचं ते.
दुधाला पण मेकअप राहते जरा.
हं,
आणि फक्त वैरणीचीच जरा आपल्याकडे अडचण येते जरा, बाकी काय
वैरणीच
आता तुमच्या ह्याला फॅट किती बसते म्हशीला?
तसं एवढं. म्हशीला म्हणजे आता सरासरी 7च्या वरच जाते, पण आपण
म्हशी आपलं फिरवायला येतात.
सात सात दहा.
मिक्स असतं थोडंफार
सात सात म्हणून.
होय, हिंडून
लेवल. हो, 7
सात दहा.
म्हशी हिंडून.
7 8 7 8 लागणार कंटिन्यू, पण आपण रेशो करूनच देतो ते बरोबर.
म्हशी काय जाग्यावरच का आपलं बाहेर सोडून?
म्हशी दिवसभर मोकळे असतात रानात, कंपाऊंड केलेलं आहे.
होय ना, तेच महत्वाचं.
हां हां हां. ती चांगलं आहे, ती चांगलं.
आता आत्ता संध्याकाळी घरी आणली, तिथं वाळका चारा आहे आपल्याला, फक्त शेण वगैरे काढायचा त्रास असतो, दिवसभर तिकडे थांबतात बरोबर.
हम्म, हम्म. हां हां. चांगलं आहे की ते चांगलं आहे.
आणि संध्याकाळी आत्ता घरी आणली, आपल्याला खुराक टाकलेली आहे, कुटी टाकलेली आहे, धारा काढायची आता लगेच चालूमध्ये काम चालू झालं. हां, एक
हम्म.
होय, दाराला का स्वतः कोण म्हशी नाही आणि
मशीन गाई नाही, गाई ना मशीन आहे आणि मशीन हाताने काढतो.
किती काढणार?
काय मशीन लावतो,
गाईला मशीन आहे? किती मशीन एकच आहे?
मशीन दोन आहेत, म्हणजे एकच मशीन आहे पण डबल बकेट आहे.
पण मशीनची सवय लागली
की हातानं जरा हे होतं, हातानं फरक पडतो जरा, थोडासा पडतो, म्हणजे कसं थोडासा, काय एवढा जास्त फरक पडत नाही, पण जरा थोडासा किंचित.
मशीन फरक पडतो आणि परत आणि धार द्यायला त्रास देतात. नाही, पण त्रास पण देतात जरा. धार मशीन बंद झाली तर हाताने काढताना परत त्रास देतात.
हा नाही, एवढा नाही प्रॉब्लेम येत काय आपल्याला तसा.
त्रास देतात लवकर पान पा पान पाना बेना हे ते आपलं ते.
हा, कसं आहे, काय काय यांना फरक पडतोय, नाही असं नाही, काय काय यांना फरक पडतोय, सगळ्या जणांना फरक पडतोय असं नाही.
हम्म. म्हशीत जादा फरक पडतो.
त्या प्युअर HF गाय आहेत ना, त्यांना काय फरक पडत नाही, पण जरा क्रॉस वगैरे असले ना तर मग ते हातावर पाणवणं राहतं किंवा म्हशीवर पाणवत नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हशीला जास्त त्रास होतो.
म्हशीला आम्ही लावलो नाही अजून.
नाही नाही म्हशीला नाही लावू पण नका, लावू पण नका.
म्हणजे ते काय होतंय, म्हशीचं दूध दूध कसं आपण एक थान रडकाल ठेवतो रडकू
आपल्या लक्षात आहे.
लावू पण नका.
सोडल्यामुळं.
का तर आमच्या जावयांचा पण म्हशीचा गोठा मोठा आहे.
मोठा मोठा.
बरं.
तर ते त्यांचं विचारल्यानंतर ते म्हटले काय होतं, आम्ही मशीननं अजिबात काढल्या नाही, त्याच्यावर फक्त म्हशी आहे, गाई नाही.
हम्म, हम्म,
तर ते परत म्हटलं तर मशीन म्हटलं का वापरत नाही एवढ्या मोठ्या यंत्रणाला?
हम्म.
तर नाही म्हटलं, मशीनचं काय होतं, एक मसराचा ह्या भाग आहे, मशीनची सवय लागली, मशीन बिघडली की परत धार देताना प्रॉब्लेम करतात.
हां, चालेल. चालेल. नाही, तेवढं आहे, तेवढं होतं.
आम्ही तेवढं असं तो
आमचं कसं आहे, आमचं तसं नाही होणार. आमचं आम्ही रेडकू सोडतो प्यायला, त्यामुळं कुणी ते तुम्ही जरी जाऊन बसला धरला फक्त सिव्हिल ड्रेसमध्ये जास्त असं ह्याच्यात आहे तरी देणार ते.
हम्म.
रेडकू सोडल्यावर काय त्यांना प्रॉब्लेम नाही.
नाही ते ते तसं नाही, पण ज्याला मशीनची सवय आहे ते त्रास देतो असा विषय आहे.
हां, बरोबर.
तुमची आता माणसाची सवय आहे त्यामुळे ते देतात असं होतं, असा विषय.
हो, बरोबर आहे. तेवढा फरक पडणार की शेवट.
म्हणून तेवढं ते तुम्हाला आपलं सांगितलं. मला ते ते काय त्यांचं त्यांनी अनुभवातलं सांगितलं आपलं, मी आम्ही काय असा विषय असं.
हो, बरोबर बरोबर आहे.
धारा काढून.
तर त्यांचं त्यांनी 20 कुटुंब बल्ली आणून ठेवलं.
नाही, पहिले तर म्हणजे काय
हा, तिकडं ते झालं की
नाही
ह्याला
यांचं बघा, हे स्वतः काढतात धारा.
ते त्यांनी तेवढं त्यांचं कसं आहे, त्यांचं त्यांचं मोठा प्रोजेक्ट आहे, मोठा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे ते.
त्यांनी हा त्याचा मोठा प्रोजेक्ट आहे.
नाही, आपण कसं होतं.